पैशाने भाजपचा भारत मोठा मोदी मोठा कोल्हापुरातील एका तरुणाची अधिकाऱ्यांवर प्रश्नांची सरबत्ती आणि अधिकाऱ्यांची झालेली हतबल परिस्थिती अशा आशयाचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालाय का लिहिलेलं आहे तुम्ही आणि तुम्ही आमच्या गावात घेऊन आलाय ते आणि प्रश्न विचारना आणि तुम्ही उत्तर देणं यासाठी बांधील आहात तुम्ही भारत सरकारच्या ऐवजी मोदी सरकार का लिहिलेलं आहे या ठिकाणी भारताचा एक झेंडा दिसतोय का साथी तुम्हाला एक झेंडा दिसतोय कुठं आणि इथं या सगळे माझ्या गावात आलेला आहे फक्त तुमच्या गावात पूर्ण लाभार्थ्यांना मिळाले काय लाभार्थ्यांना मिळाले मला सांगा गॅस ची किंमत चार वर्षापूर्वी पाच वर्षाची किती रुपये होती किती रुपये होती तीनशे पासष्ट रुपये आज किती आहे आपकी देश सर तुम्ही ही, चार ही तुम योजना घेऊन आलेला आहात का आम्ही तुमच्या चारशे रुपयाचा गॅस हजार रुपये केलाय हे सांगायचं सांगा सांगा आमच्या आमच्या गावाला गावाला उज्ज्वल योजना म्हणून आहे त्या योजना आपल्याला लाभात नाही ज्यांना हे गॅस वापरता येत नाही आता पहिलं कसं त्या योजना मिळाल्या पाहिजे त्यासाठी आम्हाला सांगा चारशे रुपयाचा गॅस होता चारशे रुपयाचा गॅस आता हजार रुपये झाला आणि मग कुठल्या तोंडाने घेऊन आले ते आमच्या गावात आम्ही हे केलेलं आहे आमच्या प्रश्नाची उत्तर दिल्याशिवाय गॅस पुढे हे जाणार नाही तुम्ही आम्हाला दिवसभर तुमच्या अधिकाऱ्यांना बोलवा तुमच्या राज्याच्या अधिकाऱ्यांना बोलवा तोपर्यंत आमच्या गावात एवढ्या हलवायचा नाही काय गावकऱ्यांना जोपर्यंत या प्रश्नाची उत्तर देत नाही चारशे रुपयाचा गॅस हे हजार रुपये करतात आमच्या गावात येऊन सांगतात की आम्ही काय केलं अशा एवढे एवढे गॅस दिले जोपर्यंत हे थांबणार नाही अजून काय केले तुम्ही म्हटलात आरोग्याची योजना काय केलं आरोग्याच्या बाबतीमध्ये आपल्याला आजार आहेत त्यानंतर त्यामध्ये पाच लाखापर्यंत ही योजना सरकार जोपर्यंत ते काढत नाही त्याच योग्य उत्तर देत नाही तोपर्यंत ते लावायच नाही आमच्या गावात नावा कुठे जायचं नाही कार्यक्रम आहे ग्रामपंचायत शासन काय आमच्या पुढे नाही लोकांसाठी शासन आहे भाजपसाठी शासन नाही आहे योजना मोदी सरकारची हमी म्हणजे काय योजना सरकारची हमी म्हणत नाही शासनाच्या पैशाने भाजपचा प्रचार चालणार नाही कुठ आहे भारत मोठा आहे का मोठी मोठा आहे भारत मोठा आहे का मोठी मोठा आहे हलवायचं नाही रोपर्यंत कराय आपण यासाठीच आमचा जन्म आलाय करा बोलवा उत्तर देत नाहीत कारण पण लिहायचं काय प्रश्न आहेत माझे प्रश्न लिहायचे बरा कंप्लेटक तुमच्या रेकॉर्डिंग केलं जाणार आहे वरती पाठवणार आहे तुमच्या वरती पाठवून काय होईल काय याच्यामध्ये सेव्ह राहणार का तुमच्या व्हिडिओ जे असेल तुम्हाला काय पाहिजे का ते मामाला पाठवा आणि वरती पाठवून तेच मला हेच सांगणार आहे हो तुम्ही सांगणार कोण अधिकाऱ्यांच उभे कळतंय का कशासाठी कंप्लेंट केली जाते गावकऱ्या लोक तुम्हाला कशासाठी कम्प्लेंट केली जाते प्रश्न विचारतोय म्हणून प्रश्न विचारतोय म्हणून मोदी नावाच्या माणसाचा प्रचार करायची कारण काय देशाचे पंतप्रधान आहेत मग मी म्हणतोय की पंतप्रधान लिहा तिथं लिहा मोदी मोदीच्या ऐवजी भारत सरकारची हमी म्हणा की आणि बघा लक्षात येते का उत्तर द्यायला कोण आलंय कोण उत्तर द्यायला लागलंय अधिकारी उत्तर देत का अधिकाऱ्यांच्या ऐवजी येतोय भाजपचा प्रतिनिधी कळतय कुणाची योजना आणि कोण प्रचार करायला लागलय हा रथ पोचवण्यासाठी सरकारी यंत्रणेचा पैसा वापरला जातोय याचाच अर्थ आपल्या केशातला पैसा जातो आपल्या केशातला पैसा वापरून जर भाजप आणि तत्सम मोदी नावाच्या व्यक्तीचा प्रचार होत असेल तर आम्ही त्याला विरोध करत आहोत आमच्या गावातनं हा विरोध आज झाला आणि या सगळ्या लोकांनी काही मोजके प्रश्न सोबत आलेल्या अधिकाऱ्यांना विचारले त्यातला साधा प्रश्न असा होता की इथं मोदी सरकार असं का लिहिलेलं आहे भारत सरकार छोट्या अक्षरात आणि मोदी सरकार असं मोठ्या अक्षरात का लिहिलेलं आहे या प्रश्नांची उत्तरं आलेल्या अधिकाऱ्यांना देता आली नाही ज्यासोबतच या रथाच्या सोबतीनं आम्हाला आम्ही या रथाचे जो काही कार्यक्रम होता त्या कार्यक्रम थोडा वेळ थांबवला तर त्यासाठी विरोध करण्यासाठी भाजपचे पदाधिकारी आले आणि ते पदाधिकारी आपल्या अधिकाऱ्यांना सांगतात की या मुलावर केस टाका यावर गुन्हा दाखल करा माझा साधा प्रश्न आहे की गुन्हा दाखल करा ही अधिकार जर त्या अधिकाऱ्यांना असतील तर भाजपचे पदाधिकारी हे कसं काय त्यांना सांगू शकतात त्यांना ज्यावेळेला हा प्रश्न विचारला की तुम्ही हे गुन्हे दाखल करा त्यावेळेला तुम्ही सांगणारे कोण असा प्रश्न ज्यावेळेला विचारला त्यावेळेला ते म्हटले की तुम्ही आमची गाडी काढवली भाजपचे पदाधिकारी आमची गाडी मग ती भाजपच्या पक्षाची आहे पक्षा का पक्षाच्या वतीनं ते कार्यक्रम चालू आहे का नाही हा भाजपच्या पक्षाचा प्रचार करण्याचा कार्यक्रम चाललाय पण पैसा सरकारचा वापरला जातोय आणि ही गोष्ट थांबवायची थांबवण्यासाठी आमच्या गावातल्या गावकऱ्यांनी आज याला विरोध केला आणि हा गावातलं जे काही काम आहे ते चालू राहील हा रथ माझी विनंती आहे सरकारला की सरकारी यंत्रणेनं थोडंसं भानावर यावं यो नाव वापरताना प्रचार प्रसार करताना भारत सरकारचा करावा कोणत्याही व्यक्तीचा करू नये सरकारी पैशावर कुठल्याही नेत्याचा प्रचार प्रसार थांबवावं अशी माझी प्रामाणिक भूमिका आम्ही या आमच्या गावकऱ्यांनी आज या सरकारी यंत्रणेतल्या लोकांच्यापर्यंत पोचवलेली आहे त्या संदर्भातला व्हिडिओ आणि आमच्या नावाच्या बाबतची सर्व